आणि एक महत्त्वाची बातमी, चंद्रपूर शहरातल्या बाबूपेठ भागात असलेल्या मेश्राम परिवारातल्या बाळानं खेळताना काजळाची डबी गिळली आहे. घटना लक्षात येताच कुटुंबियांनी तातडीनं रुग्णालयात धाव घेतली आणि चंद्रपूरच्या कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर मनीष मुंदडा यांनी ही डबी अलगदपणे बाहेर काढली. या क्षणाची मोठी बातमी, वेळेत उपचार मिळाल्यानं श्वसननलिकेत अडकलेली ही डबी ही बाहेर काढण्यात डॉक्टरांना यश आलंय.
बाळाला चेअरवर धरून बसले होते. तो उभा झाला चेअरवर आणि चेअरच्या समोरच खिडकी होती आणि खिडकीवर डबी ठेवलेली होती. तो खेळायचा प्रयत्न केला त्या डबीतला आणि हातात पकडला. हातात पकडल्यानंतर तो तोंडात टाकला. माझं लक्ष होतं त्याला तोंडात टाकताना, तर मी तोंडात गेल्यानंतर काढण्याचा, बोटाने काढण्याचा प्रयत्न केला. तो माझ्या बोटाच्या वरती याच्याऐवजी तो बोटाच्या बाहेर गेला आणि तो गिळल्यासारखा केला, त्याच्यामुळे ते आणखीन खाली गळ्याकडे गेलं.
आज एका 8 महिन्याच्या बाळाने आपल्या तोंडामध्ये एवढी मोठी प्लास्टिकची डबी टाकली आणि ती डबी त्या बाळाच्या नकळत जाऊन घशामध्ये श्वासनलिकेच्या बिलकुल वर जाऊन अडकून बसली. बाळाचं नशीब चांगलं होतं, त्यामुळे त्याचा श्वास बंद पडला नाही आणि ते बाळ दवाखान्यापर्यंत येऊ शकलो, मी ते डबी काढू शकलो आणि बाळ आता सुखरूप आहे.
डॉक्टरांचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं खरंच अभिनंदन केलं पाहिजे.